पाणी फाऊंडेशन व से ट्रीज या संस्थेच्या वतीने वैजापूर तालुक्यातील अकरा गावच्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन फळझाडे लागवडीचे प्रशिक्षण दिले. दिनांक तीस डिसेंबर रोजी वैजापूर तालुक्यातील शिऊर येथील गजानन महाराज मंदिर संस्थान या ठिकाणी बळहेगाव, तलवाडा, अघूर, जरूळ, टुनकी, नालेगाव, खंडाळा, शिऊर या अकरा गावातील एकूण एकशे पस्तीस शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षणातून शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी बांधावर फळझाडे लागवड कसे करावी, खड्डे कसे खोदावे, लागवड कशी करावी, संगोपन कसे करावे, कीड नियंत्रण व विक्री व्यवस्थापन कसे करावे हे या प्रशिक्षणातून कार्य शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. फार्म कप गट शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी पाणी फाउंडेशन व से ट्रीज या संस्थांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बांधावर फळझाडे लागवड केल्यामुळे आर्थिक उत्पन्न वाढविण्यासाठी मदत होईल. तसेच पावसाळ्यात जमिनीची धूप होऊन सुपीक माती वाहून जाणार नाही. वादळ वारेपासून पिकांचं रक्षण होईल, मित्र पक्षासाठी घरटी तयार होतील, पक्षी संवर्धन होईल, कीड नियंत्रण होईल असे असंख्य फायदे होणार असल्याचं संदेश प्रशिक्षणातून शेतकऱ्यांना देण्यात आला. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.